बातमी पुण्यातून. पुण्यातील वानवडी परिसरातील जगताप चौकात एका इमारतीला आग लागली आहे. सिक्रेट वर्ल्ड नावाच्या इमारतीला आग लागली आहे. घटनास्थळावर अग्निशामक दल दाखल झालेला आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. पुण्यातील वानवडी परिसरातील जगताप चौकात एका इमारतीला आग लागल्याची घटना घडली आहे. सिक्रेट वर्ल्ड नावाच्या इमारतीला आग लागलेली आहे. अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलेलं आहे. तर अग्निशामक दल पोहोचलेलं आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. या आगीचं मात्र कारण अद्यापही अस्पष्ट आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यातील वानवडी परिसरातील जगताप चौकात एका इमारतीला आग लागलेली आहे. या आगीचं कारण स्पष्ट झालेलं आहे का?
अतिशय भीषण प्रकारची आग जी आहे ती सध्याच्या घडीला पाहायला मिळते. पुणे अग्निशामक दलाच्या अनेक वाहनं त्या ठिकाणी आग आटोक्यात आणण्यासाठी पोहोचलेले आहेत. वानवडीतील जगताप चौकातील सिक्रेट वर्ल्ड नावाची ही इमारत आहे आणि या इमारतीवरून अगदी सगळ्यात वरच्या मजल्यापासून खाली पाचव्या मजल्यापर्यंत जी आहे ती ही आग पसरलेली पाहायला मिळते. अग्निशामक दलाची काही वाहनं जी आहेत ती सध्या त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत आणि अग्निशामक दलाच्या माध्यमातून या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सध्याच्या घडीला केले जात आहेत.
जी
त्यामुळे आता पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये पाहावं लागेल की नेमकं आगीमध्ये किती नुकसान झालेलं आहे आणि जीवितहानी काय झालेली आहे का, कोणी आतमध्ये अडकला आहे का, याचा शोध सध्या अग्निशामक दल करताना पाहायला मिळते.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.